कोणती बुद्धी सुचली होती माहीत नाही. काय मी त्या शांताबाईची घरची कथा ऐकून मन पिघललं आणि मी इले बोलावलं. हे तर माझ्या डोक्यावर बसली आहे, दिवसभर हुकूम सोडून राहिली.
मामी, झालं का?
हो, आणतो. लग्न तर करत नाही म्हणते, जाऊन ना राहिली. कालच आली तर आज तर जायला पाहिजे होती ना. काय माहीत काय करते ना काय नाही. हे घे पोहे घे.
मी काय राक्षसी नाही का? एवढे मोठ्या प्लेटभर पोहे दिले.
कमी दिले तर कमी दिले म्हणतात, जास्त दिले तर राक्षसीन म्हणतात.
तुमच्या घरी कोणते पाहुणे येत नाही का कधी? बरोबरच आहे ना, सासू राहते गावाले, ननद कधी येतच नाही. तुमची तर मजा आहे.
कोण म्हणते येत नाही? येते ना. पाहुणे ना पाहुण्यासारखं राहा.
काय बोलल्या मामी तुम्ही? पाहुणे ना पाहुण्यासारखं राहा म्हणजे?
म्हणजे पाहुणे ना पाहुण्यासारखं राहा म्हणजे आयतं देते तर चुपचाप खाऊन घ्या असं म्हणण्याचा अर्थ आहे.
जा, याच्यातले पोहे अर्धे करून घ्या आणि चांगला कडक चहा कर जा मी पोहे खाल्ल्यानंतर.
तुम्हाला जेवढे खाऊशी वाटते तेवढे खा, बाकीचे ठेवून द्या.
ठेवून द्या म्हणजे वाया नाही जाईन का? फुकटचा मा येते का किराणा घरी? जा अर्धे करा आणि मग चहा आण जा.
हो, आणतो.
काल जो बसला होता त्याला पाहून माझी एकदम दिलची घंटी वाजली. कोण असन तो? ह्या गावातलाच असेल का? जाऊ का पंजाब भाऊच्या दुकानाकडे? कोण आहे तर विचारून येतो. अशीच फिरत जातो चौकशी करत. कुठं चालल्या मामी?
तिची नजर मावारच राहते. आता म्हणलं 2 दिवस झाले घरातल्या घरात, थोडंसं फिरून या म्हणलं तर कुठे नाही जात का हो?
मी म्हणत होती की पंजाब मामाच्या दुकानात जाऊ का थोडा वेळ मी?
कोणतं काम आहे तिकडे?
काम नाही आहे, थोडीशी फिरून येतो गावातून. घरी बसू बसू काय करू?
मला माहिती आहे का कुठे आहे म्हणून?
खूप मोठं शहर आहे का नागपूर पुण्यासारखं? माहीत आहे, विचारीन कोणाले. घरीच थांबा तुम्ही, कुठे जाऊ नका, मी येतो बाहेरून. बाजूला जावा रस्त्याच्या.
जा. देवा, ही गेली हिंडाले, मला ट्राय म्हणते घरी. जाऊ दे, करीन मी आल्यावर का. लावतो घराला कुलूप नाही, मी बी जातो. तशी तर मी नेहमीच फिरतो म्हणा, गावातली खबर नाही काही नाही. पद्माला काही चैन पडते का असा बिना खबरीचा? कसं वाटलं शांता काकू ब्लाऊज घालून तर पाहिलं नाही मी, पाहीन आता. चांगलंच झालं असं. येते का गिराईक? गिराईक हो, तुमचे ब्लाऊज शिवले आहे, साडी पिको फाडले.
शिलाई किती सांगितली नाही तुला? शिलाई किती घेशील? नाही नाही पाहिजे, पहिले ब्लाऊज माप. नाही नाही, असं कसं होईल, शिलाई सांगतो. चंदा कुठं चालली?
कुठं नाही बा, कामाला चालली होती.
आज कोण उशीर केला?
उशीर कायचा, घरचं झालं तर निघली बाहेर. तुम्ही कशा काय उभे आहे इथं?
शांता काकू दिसली, उभी राहिली, विचारलं ब्लाऊज कसं झालं म्हणून.
हा शिवाच आहे का?
हो, 4-5 पीस साड्या पिको फॉल केल्या आणि पिको करून आणल्या आणि आता फॉल लावल्या. एकदा म्हणलं पहिलं शांता काकूचं ब्लाऊज शिवतं, पहिला शुभारंभ तर दिलं, तर शांता काकू घालून नाही पाहिलं म्हणते कसं झालं तर.
काऊन जी काकी घालून नाही पाहिलं?
कामाच्या ना फुरसतच भेटून नाही राहिली. रुपयाला दिवसभर कानोळा हे ते चालूच राहते. त्याच्यात मागाचा दिन आहे, लक्षातही नाही राहिलं आणून ठेवलं तर. पाहा लागेल उद्या आंघोळ केल्यावर घालून पाहा लागेल.
किती दिवसासाठी आला तुमचं पोरगं रुपयाच?
काय माहीत, सुट्टी आहे म्हणते, राहीन 15 दिवस. आता त्याचं शेवटचंच वर्ष आहे म्हणे हे.
मोठा त्यात दिसते चांगला. लग्न करान का आता?
करा तर लागन, पण आताच करीन का? काही कामधंदा करण, नोकरी पाणी काय करते माहीत नाही, मग पाहा लागन. आता हॉस्टेलले इकडे राहते तर काही खायला भेटत नाही, दररोज एक एक नवीन नवीन करणं चालू राहते. त्याच्या आईनं कामातच वेळ जाते, चुली गॅसपाशीच जाते पुरा दिवस. म्हणलं गमही नाही, थोडी चाल म्हणलं बाहेरून फिरून येतं, तर हेच दिसली तर उभे आहे आम्ही इथं. पाटलीन काकूची सून येणार ती म्हणते, तर आली नाही का?
काय माहीत बा, काय माहीत होते आपल्याला. म्हणे त्या काकू येणार आहे येणार आहे, आल्या तर पाहिजे सुना, त्याला इथं गमत तर नाही ना, काय येईन.
शहरातल्या पोरी आता शहरात राहून राहिल्या तर काय गमन त्याला इथं.
कायच्या शहरातले आहे? होय तर गावातल्याच ना, कारण तिकडे राहून राहिल्या म्हणून काय शहरातल्या झाल्या का? काकूनी खूप ढील सोडली आहे, त्याच्या आईने त्याने खूप फायदा घेतला.
कोण होय की बाई नवीनच दिसून राहिली आपल्या गावात तर.
का बरं शांता काकू विचारून कोण होय तर?
नवीन बाईनं काय विचार म्हणता मला.
ह्या बाया उभ्या आहे इथं, विचारू काय यायले? दुकान तर मला माहीत आहे, पण तो कोण होय तर कसं विचारू, मला तसं माहीत बी नाही ना कोण होय, नाव नाही काही नाही. तुम्ही पंजाब मामाचं दुकान माहीत आहे का तुम्हाला?
जे चहाचं आहे ते काही किराणा आहे ते?
हो हो, तेच तेच.
कोणतं काम आहे ते दुकानात? कोणी तुम्ही त्याचे नातेवाईक आहे का?
हो, तो माझा मामा आहे. मी कालच आली गावावरून, तर त्याचं दुकान म्हटलं घरी गमत नव्हतं तर का जा म्हणलं दुकानाकडे. माहीत आहे मला, इथून थोडंसं जवळच आहे ना इथं, पण आठवत नव्हतं बरोबर. लहानपणी येत होती मी मा आईसोबत.
आता काही येत नाही ना. तुम्ही म्हणजे पद्मा वहिनीच्या घरच्या पाहुण्या आहे का? हो, पद्मा मामीच्याच घरची वय पाहुणी मी. काल आली मी, गमे नाही म्हणून चाल मला मामाच्या दुकानातून येतो फिरून. काय म्हणते तुमची पद्मा मामी, खाऊ पिऊ घालते बरोबर का?
म्हणूनच पद्मा कालपासून दिसली नाही बाहेर.
तुम्ही त्या मामीला चांगल्यानं ओळखता वाटते. ओळखण नाही तर काय, ओळखतोच आम्ही, चांगल्यानं ओळखतो.
चंदा चुप राह ना बाई.
काही चुप का राहू म्हणा काकू, मीच तर कालपासून ओळखलं. मग मामाच कसा ठेवते माहीत नाही. मामीचं नाही काम चांगलं, नाही स्वयंपाक करतायत चांगला, दिवसभर मोबाईल पाहते. मोबाईल पाहून झाला का थोडंसं काम केलं का इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडते. याची खबर फोनवर तर मला ऐकू येते, याची खबर त्याची खबर विचारत राहते. कोणासंग बोलते काय माहीत बापा. मी बी लता होय, माझं नाव लता आहे. कालपासून तिले पट्टीवरच आणलं मामीले. आताच म्हणलं स्वयंपाक करून ठेवा, मी येतो फिरून. जाऊच नका लताबाई, तुम्ही राहा चांगल्या इथंच. नाही जी, जा लागेल ना गावाले, मला काय गमते इथं. मामानं बोलावलं म्हणून आली मी, एक दोन दिवस राहीन जातो. इथूनच रस्ता आहे ना दुकानाचा?
इथूनच जा, इथून जवळच आहे, इथंच आहे कॉर्नरवर.
काकू, पद्माचा गुरु आला. चांगलीच शिकली सन पद्माची. अंगेन हे महिनाभर पाहिजे, मग तर पद्मा तुझी जाग्यावरच येते.
पद्मा पद्मा काय म्हणून राहिली?
ऐका त्या कोणी ऐकन. चांगलीच जिरवते हिच्या चुगल्या पद्माच्या, कशा राहते इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे. आता
अहो ते नाही का त्या दिवशी आपल्याला विचारे कापूस असताना तो बुडोबाचा ना हे नाही का पुतण्या, त्याच्यासाठी आणला हिले. काय माहीत बा, हे तर मा बहिणीपेक्षाही तुफान मेलाय, पसंत करते का त्याला तर.
हं, हे का ते त्या दिवशी येणार होती ते पद्मावहिनी सांगे.
हो तेच असन ना, असन कोण आता म्हणेच म्हणेन ते काल आली.
येऊ द्या, गावात जर झाला का नाही त्या बुडोबाच्या पुतण्यासोबत तर मग तर पद्माबाईची खैर नाही.
तुला काय कर लागते हो, त्याची खैर न खैर.
तुम्हाला माहीतच नाही, तुम्ही खूप चांगले आहे. कशी बोलते ते तर तिची चुगलीची सवयच मोडून देते हे लता.
तुला उशीर नाही होऊन राहिला का जाणं, काम नाही केव्हा करशील?
आता खुशखबर भेटली, आता तर पटपटच कामं होते. चला बा येतो. मैत्रिणींनो, आमच्या गावात नवीन पाहुणी आली आहे, तर पहा आणि सबस्क्राईब करा.